दुर्दैवानं जरांगे पाटलांचं आंदोलन राज्यामध्ये यशस्वी झालं अशी कबुली ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी दिली. राज्यामध्ये आठ लाख प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलं, त्यामुळे आता ओबीसी आरक्षण संपलं अशी हतबल प्रतिक्रिया सुद्धा हाके यांनी दिली. तर शरद पवारांच्या काळामध्ये ते झालं नाही, ते फडणवीसांच्या काळामध्ये झालं असं म्हणत हाके यांनी फडणवीस आणि शिंदे समितीच्या अहवालाबाबत शरद पवारांकडे उत्तर मागितलंय.
आम-, आमची पहिल्यापासून मनोज जरांगेंचं सक्सेस अनसक्सेस हे त्यांच्या वॉलवरून, फेसबुकवरून तुम्हाला बघायला भेटतंय. त्यांनी आत्ता गावगाड्यातल्या काही ग्रामपंचायतीच्या सोडती जाहीर झालेल्या आहेत, त्याचंही क्रेडिट घेतलेलं आहे. निवृत्त न्यायाधीश शिंदे समितीच्या जर आठ लाखाहून, बघा किती आकडा आहे तो, आठ लाख पंचवीस हजार आठशे एक्कावन्न जर कुणबी प्रमाणपत्र इश्यू झाले असतील तर मला वाटतंय जो सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये असणारा ओबीसी आहे त्याचं आरक्षण संपलेलं आहे. आणि जरांगेंचं आंदोलन दुर्दैवानं यशस्वी झालंय असंच म्हणावं लागेल. उद्धवजी ठाकरेंचं सुद्धा हेच वाक्य आहे, शरदचंद्रजी पवारांचं हेच वाक्य आहे, सुप्रिया सुळेंचं हेच वाक्य आहे, पंकजाताई मुंडेंचं हेच वाक्य आहे. मग आठ लाख आठ लाख पंचवीस हजार आठशे एकावन्न सर्टिफिकेट कुणब्यांची जर अर्लियर अर्लियर सुधीर शिंदे असोत किंवा अजून कोण असोत, अर्लियर नोंदींच्या द्वारे, अर्लियर इन्फॉर्मेशनच्या द्वारे जर एवढे सर्टिफिकेट ओबीसीमधून इश्यू झाले असतील तर ओबीसीच्या आरक्षणाला कसा धक्का लागला नाही याचं उत्तर पहिल्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आणि नंतर सर्व पक्षाच्या प्रमुखांनी द्यावं.